हे काय?
आशिम.
आणि हे काय?
डॉग.
आणि हे?
डा.
हे काय?
हे पण.
एलिफंट. आणि हे काय?
झेब्रा.
आणि हे काय?
बोन.
आणि हे काय?
हिम शांती.
संत्री, ऑरेंज.
ऑरेंज.
आणि हे काय?
बटाटा.
हे काय?
मँगो.
मँगो. आणि हे काय?
हे शिप.
गोट.
गोट. आई गोट कशी करते?
हो, शांत बस. हे काय?
हे वॉटरमेलन.
वॉटरमेलन. आणि हे काय?
टायगर.
टायगर. आणि हे काय?
मंकी.
आणि हे काय?
लायन.
लायन. आणि हे काय?
हे पण.
एलिफंट. मोठ्याने सांगायचं बाळा.
हा, सांगतो मोठ्याने.
हो. आणि हे काय?
फिश.
फिश. आणि वेट वेट, त्याच्या मागं काय नाही.
याच्या मागून काय? याच्या
आणि हे काय?
बोन.
बॉल. आणि हा, हे काय?
पॅरट.
पॅरट. मोठ्याने सांगायचं बाळा, आवाज नाही येत. हे काय?
हे
ग्रेप्स. हे काय?
हे पेरू.
पेरू, गवा.
हे.
आणि हे काय?
हे.
हे काय?
झेंडा.
झेंडा, फ्लॅग.
याच्या मागून काय? याच्या फेकच येते.
काय नाही, काय, फ्लॅगच. हो.
पण हे पण फेकच येते.
सगळे फ्लॅग. आणि हे काय?
हे काईट.
काईट, पतंग.
पतंग.
हो. हे कोण?
Team.
Queen. Good job. आणि हे काय?
गोट.
बोट.
बोट.
हो. आणि हे काय?
गोट.
आणि हे?
बोट.
शिप.
शिप.
आणि हे काय?
बकरी.
आणि हे काय?
कार.
कार.
आणि हे काय?
हे रॅबिट.
रॅबिट.
अशा रॅबिट असतो मध्ये.
हो हो, रॅबिट असतो ना. हे कोण?
मॅडम.
Madam, teacher.
Teacher.
आणि हे कोण?
मंकी.
मंकी. आणि हे काय?
हे बटाटा.
बटाटा, पोटॅटो.
पोटॅटो.
आणि पोटॅटो. हे कोण?
हे पोलीस.
पोलीस. Good job.
हे कुठे मागून काय?
हा, पोलीस आहे, पोलीस.
पोलीस. हे कोण आहे?
हो, पोलीस आहे ना. आणि हे काय?
टोमॅटो.
टोमॅटो.
हे तर हे काय? हे वान.
हे काय? हे पीस म्हणजे वाटाणा.
मंगो. वाटाणा.
हो. आणि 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 हे काय?
हे पिको.
क्रो.
कोलो.
आणि हे काय?
हे बघा.
कॉक.
कोक.
आणि हे काय?
मचत.
हो, हे मॉस्किटो. आणि हे काय?
मोकेटो. मुंगी.
मुंगी म्हणजे आंट. हा, हे काय?
पिजन.
पिजन.
असं पिजन असतो ते.
हो.
मग पिजन कुठं गेला असतो मग?
हो, पिजन काय करतो? हे कोण?
हे कॅट.
कॅट. आणि हे काय?
काऊ.
काऊ. Good job.
Cat कुठं जाती?
कुठं?
हे काय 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 हात.
हे काय? हँड.
हात.
आणि हे काय?
डोळे.
आईज.
आईश.
आणि हे काय?
हे आ.
<laughs> माउथ.
हे मग असं मावते.
हो. आणि हे काय?
आ.
हो.
नोश. तुझ्यासारखे नोश, माझ्यासारखे नोश.
नोज. हो हो, नोज आहे. आणि हे काय?
फाय गाडी.
हो, फायर ट्रक. आणि हे काय?
गाडी.
हे काय?
गाडी.
हे काय वरचं?
वच्च गाडी.
वरचं काय? नीट बघ, व्यवस्थित बस.
ही फाय गाडी.
मांडी घालून बस व्यवस्थित. हे वरचं काय सांग?
हे गाडी.
ॲम्ब्युलन्स आहे ना?
अँब्युलन्स.
हे काय सांग?
मेतो.
व्यवस्थित बस तू. हा, हे काय?
हे इपंट.
एरोप्लेन.
इपेंट.
हा, हे काय?
ही कागद.
हेलिकॉप्टर.
त्याला पण चालाय बँकना.
आणि हो, आणि हे काय?
हे मंदिर.
मंदिर, टेम्पल.
टेम्पल.
हो, हे काय?
अशी.
Ice cream. आणि
बहुत झालं मला.
झाला का भाऊ?
हा.
बरं.
आणि मग डॉक्टर नाही न्यायचं. हे कोण आहे हे?
Wait wait wait.
माहिती का?
आणि
हे कोण आहे?
बॅट.
क्या तिची गाडी.
हो.
मला ते दाखव ना. हे काय?
हा, थांब ना मग. हा, हे काय सांग?
हे गोट.
शिप.
शिप.
आणि हे काय?
हे कोळा.
हे काय? व्यवस्थित बस.
कांदा.
उठून बस, व्यवस्थित बस. काय आहे?
हे कांदा.
ओनियन.
ओनियन.
आणि हे काय?
भाजी. भाजी.
भेंडी, लेडी फिंगर.
इटी फिंगर.
हो. आणि हे काय?
हे fish.
Dolphin fish.
No.
Dolphin fish आहे. आणि हे काय?
डॉल्फिन फिश का? हे मुग्या.
क्रॅब.
क्या?
खेकडा.
खेकडा.
खेकडा नाही, खेकडा. दीदी काय करते बघ?
दीदी झोपली.
स्लीपिंग. हे काय?
हे कॅट.
कॅट. आणि
मावती.
हो, हे काय शिव?
हे बस.
हो, बस. आणि वरती काय?
हे ट्रेन.
ट्रेन.
हे.
आणि हे काय?
हे गाडी.
ट्रक.
टक टक.
आणि हे काय?
एक्स.
लेग्स.
एच.
आणि हे काय?
दादा.
हेड.
दादा काय करते?
दादाचं हेड आहे.
केस दादाची.
दीदी काय करते?
दीदी शाळा करते.
शावर. हे काय?
कान.
इयर.
इयर.
हो.
कांच म्हणजे काय होतं कांच?
कान म्हणजे इयर. आणि हे काय?
इयर. हे पॅरट.
पॅरट. आणि हे काय?
कोको.
पिकॉक.
पिकॉक.
आणि हे काय?
मोटरसायकल.
मोटरसायकल. आणि वरती?
सायकल.
सायकल. आणि हे काय?
हे ॲम्ब्युलन्स.
ॲम्ब्युलन्स नाही, व्हॅन आहे.
फॅन.
हो. आणि हे काय?
हे कुक टोपी.
हॅट.
हँट.
आणि हे काय?
गाजर.
गाजर, कॅरट. इथं बस.
कॅरट.
हो, कॅरट. आणि हे काय?
ते पपी.
पपया.
पपया.
Pineapple.
हे काय?
Pineapple.
Pineapple. Good job.
I want to be हे गाडी.
हे काय? हा थांब. फायर ट्रक नाही, ते कार येतं.
काय सगळे काळे.
खाली ठेव.
सगळे काळे.
हो, हे काय?
फिश.
फिश. आणि हे काय?
मँगो.
मँगो. आणि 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 हे काय?
वॉच. अशी वॉच आहे.
हो, वॉच आहे, वॉच. आणि हे काय?
ठीक. बुजी.
हे काय? काय आहे?
डक.
डक. आणि हे काय?
बटरफ्लाय.
बटरफ्लाय.
मुंगी.
हे काय?
कोकोस.
कॉक्रोच. आणि हे दीदी काय करते?
तू दीदी फायर.
हे काय सांग, काय करते दीदी?
दीदी तू शिपिंग.
स्लीपिंग. आणि हे काय?
दादा.
काय करतो दादा?
दादा पत्ताय.
हो, रनिंग.
ननी.
हे काय?
डॉक्टर.
डॉक्टर. आणि हे काय?
आंबेदा.
अम्ब्रेला. आणि हे काय? मारीगोल्ड.
मायगोन.
आणि हे काय?
फूल.
लोटस.
लोटस.
आणि काय खेळतोय दादा?
दादा बॅटिंग खेळतोय.
हो, बॅट बॉल, क्रिकेट.
क्रिकेट.
हो. आणि हे काय?
हॉर्स.
हॉर्स.
त्याच्या मागून काय?
त्याच्या मागं काय नाही. हो, त्याच्या मागं काय?
गोट.
गोट. आणि हे काय?
हे
काय हे?
मिजर.
ब्रिंजल.
कॅबेज.
काय हे?
कॅबेज.
हे काय?
चिक.
स्नेक. आणि हे काय?
ॲपल.
ॲपल. आणि हे काय?
टायगर.
टायगर. आणि हे काय?
झेब्रा.
झेब्रा. आणि हे काय?
लायन.
लायन. आणि हे काय?
डक.
डक. आणि हे काय?
हे फूल.
फुल, फ्लावर, रोज.
पेरस.
इथं बघ, खाली बस व्यवस्थित.
फेरस.
व्यवस्थित बस.
ना.
हे काय?
हे टीथ.
टीथ. आणि हे?
असे ते हे हट.
फिंगर.
असे असे ते.
हो. हे काय?
नाही.
डाळिंब, पोमोग्रेनेट.
कोकोनट.
आणि हे काय?
हे वॉटरमेलन.
काय हे?
वॉटरमेलन.
आणि हे काय?
आपण.
ॲपल. आणि हे काय?
बनाना.
बनाना. आणि हे काय? जग. Finish. Good job. Clap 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 clap. काय ते? ईगल.
इगल. आता सगळं ठेवून द्यायचं.
चल, बाय, गुड नाईट कर.
आता.
तू बाय, गुड नाईट कर आधी.
Bye, good night.